राजांच्या राज्याभिषेकाबद्दल बोलताना मला सांगावंसं वाटतं की राजांनी खूप सारं असं चांगलं कार्य करून ठेवलं की त्याची फक्त भारताच्याच इतिहासाने नाही हो, तर जगाच्या इतिहासाने सुद्धा नोंद करून ठेवली. आणि इतकं असून सुद्धा काही महत्वाकांक्षी उच्चवर्णीय मराठे आणि उच्चवर्णीय ब्राह्मण लोक असे होते की जे राजे शिवबांना मानायला तयार नव्हते. चातुर्वर्ण्य रचनेचा आणि वर्ण वर्चस्वाचा त्रास राजे शिवबां सुद्धा झाला. आणि मग काय करायचं काय करायचं हा विचार मनात येऊ लागला आणि राजांचा राज्याभिषेक करून घेण्याचा ठरला. शिवछत्रपती हा चांगला राजा आहे, त्याच्या अंमलासारखं सुख दुसरं कुठंच नाही. राजा पराकोटीचा आदर्श राजा आहे, राजा धर्मपरायण आहे. परंतु काल परवा निर्माण झालेलं हे स्वराज्य जर अचानक बुडालं तर आपल्या जमीन जुमल्याबाबतची आणि कागदपत्रांची शाश्वती काय? ही शंका सामान्य लोकांच्या रयतेच्या मनामध्ये सतत डोकावत होती आणि ही शंका त्यांच्या मनात येणं साहजिक होतं, कारण स्वराज्याचा संक्रमण काळ अजून चालू होता, स्वराज्य अनाधिकृत होतं आणि म्हणूनच ह्या स्वराज्याला अधिकृत मान्यता मिळण्यासाठी राजांचा राज्याभिषेक करून घेण्याचा ठरला. स्वराज्याच्या नाडीवरती नेमकं बोट ठेवण्यात आलं. सर्वांस पराकोटीचा आनंद झाला. थकलेल्या मासाहेबांच्या हृदयात आनंदाच्या उर्मी उठल्या. चखोडगड रायगड राजांच्या राज्याभिषेकासाठी निवडण्यात आला. दिनांक 6 जून 1674 राज्याभिषेकाची तारीख निवडण्यात आली. हिरोजी इंदोलकरांनी 18 कारखाने आणि 12 महल असलेला हा रायगड सर्वांगाने सजवला. जिकडं तिकडं मंगलवाद्य वाजत होती, पवित्र वातावरण विलसत होतं. राजे सोयराबाईंसमवेत आणि शंभूराजांसमवेत पावलं टाकीत टाकीत राज्याभिषेकाच्या त्या चौरंगाकडे आले. राजे त्या चौरंगावरती सिंहासनावरती बसले, आरूढ झाले. सप्त नद्यांच्या धारा राजांच्या मस्तकावरून आणि अंगाखांद्यावरून घळघळू लागल्या. अहो, ह्या गंगा यमुनांना आजपर्यंत स्नान घालायला असा कोणी राजा भेटतच नव्हता, कारण धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे म्हणणाऱ्या परमेश्वराचा महाराज कलियुगातला अवतार होते, कलियुगातला अवतार होते. सर्वजण त्या गर्दीमध्ये होते, परंतु त्या गर्दीमध्ये सगळ्यात जास्त धावपळ आणि धांदल ज्याची उडाली असती तो औरंगजेबाच्या तहातील 23 किल्ले माघारी घेऊन येतो आणि आधी लग्न कोंढाण्याचं लावतो आणि मग माझ्या रायबाचं लावतो असं म्हणणारा राजांचा प्राणप्रिय तानाजी मालुसरे मात्र कुठंच दिसत नव्हता.
राजांना मुजरे घालायला बाजी प्रभू त्या ठिकाणी नव्हते. सूर्याजी काकडे, मुरारबाजी, बाजी पासलकर आणि किती कितीतरी जिवलग सवंगडी मावळे तिथं नव्हते. आणि या सगळ्यांचा जीव की प्राण असलेला शिवबा पातशाही लेणी लेऊन तख्तावर चढतोय आणि यापैकी कुणीही तिथं नाहीत. काय भाव उमटले असतील हो राजांच्या हृदयी. फक्त आणि फक्त गहिवर भावना तर दाटून येत होत्या. अभिषेकाचा पूर्वार्ध झाला, उत्तरार्ध होता सिंहासनारोहणाचा. गणपती, गजपती, गजाश्वपती, प्रजापती, भूपती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्याय अलंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, गोब्राह्मण प्रतिपालक, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, अखंड लक्ष्मी अलंकृत, राजाधिराज श्री श्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की. अशी आर्त गर्जना रायगडाच्या कणाकणाला, मराठ्यांच्या मनामनाला आणि काळाच्या क्षणाक्षणाला भेदून गेली. लोककल्याणकारी रयतेच राज्य स्थापून शिवकल्याण राजा शिवबा छत्रपती झाला, छत्रपती झाला. शिवनेरी रायगडावर खडे पसरले महाराजांच्या पायी. हेच आम्हास माणिक मोती, दुसरी दौलत नाही, दुसरी दौलत नाही. मेंढरांच्या कळपामोर उभं राहून लांडग सुधी गुरगुरत, परंतु लांडग्यांच्या घोळक्यामोर एकटं उभं राहून डरकाळी फोडायला त्याला शिवछत्रपतींसारखं मर्दाचं आणि वाघाचं काळीज लागतं, वाघाचं काळीज लागतं. आणि हे वाघाचं काळीज होतं आपल्या राजाचं. राजासारखं मन आणि मनासारखा राजा असलेला हा शिवछत्रपती राजा आयुष्यभर स्वराज्यातल्या रयतेची सेवा करीत राहिला, सेवा करीत राहिला. यशोधरेची विरक्ती, उर्मिलेची अनासक्ती, राधेची प्रीती आणि शिवछत्रपतींची खंबीर, त्यागी आणि कर्तव्यपरायण वृत्ती ह्या साऱ्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवूयात आणि मगच आपल्या जीवनाची वाटचाल करूयात. दिनांक 3 एप्रिल 1680 तो दुर्दैवाचा दिवस उजाडला. राजांचं निधन झालं. अक्षरशः स्वर्गामध्ये चित्रगुप्ताची लेखणी थांबली आणि भगवंताने आपल्या शिवभक्ताला नेण्यासाठी गरुड रथ पृथ्वीकडे पाठवला. राजे ह्या गरुड रथामध्ये विराजमान झाले आणि राजे स्वर्गाची वाटचाल करू लागले, स्वर्गाची वाटचाल करू लागले. पर जब तक सूरज चांद रहेगा ए राजा शिवाजी, तेरा नाम रहेगा, तेरा नाम रहेगा. जन्मास येऊन जीवनात माणसे होतात मोठी मोठी, राजांप्रती आणि त्यांच्या प्रेरक अशा विचारांप्रती माझे प्रणाम कोटी कोटी. दुःख जपुनी इतरा जपणे, निर्मोही राहणे सर्व काळ, असे ते राजे शिवछत्रपती. कवडसा दावी सूर्यासम, कवडसा दावी सूर्यासम. जन्माला येऊन जीवनात माणसे होतात मोठी मोठी, राजांप्रती आणि त्यांच्या प्रेरक अशा विचारांप्रती माझे प्रणाम कोटी कोटी. राजे मरावे परी कीर्ती रूपे उरावे, राजे तुम्ही आज पुन्हा जन्मास यावे आणि हे पाहण्याचे भाग्य आम्हा सगळ्यास लाभावे, हे पाहण्याचे भाग्य आम्हा सगळ्यास लाभावे, एवढंच बोलते. आज या ठिकाणी मला आलेगाव बुद्रुकच्या ग्रामस्थांनी या विचारमंचावरती माझ्या तोंडून शिवचरित्र अल्पशा स्वरूपात ऐकून घेतल्याबद्दल मी माझ्या ज्येष्ठ नागरिकांच्या, माझ्या माता भगिनींच्या, कार्यक्रमाचे आयोजक, नियोजक, संयोजक, विशेषतः गणेश दादा ज्यांनी बोलावलं आणि मला या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या ऋणातून उतराई होण्याची थोडीशी संधी दिली. माझे दोलतोडे दादा ज्यांचं निवेदन खूपच सुंदर असतं आणि जे तुमच्या भागामध्ये खूपच म्हणजे त्यांची माणुसकी मला खूप आवडते आणि त्यांचं ह्या भागामध्ये चांगलं नाव आहे. खरं तर त्यांच्याच मध्यस्थीनं आज मला तुमच्या गावामध्ये, या देखण्या गावामध्ये येण्याचा योग आला. आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या बालगोपालांचे प्रति शिवाजी वंदेला जो आहे हा भैया, त्याचे सुद्धा, आणि इतकं दर्दी, इतका वेळ होऊन सुद्धा अजिबात सुद्धा तुम्ही जागेवरून हलला नाही, इतके दर्दी सुजन श्रोते मी आज पहिल्यांदाच बघितले. हे कौतुक म्हणून सांगत नाही तर मी वास्तव सांगते. आणि म्हणून तुम्हा सगळ्या सुजन श्रोत्यांच्या ऋणातच राहणं मी पसंत करते आणि या ठिकाणी थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.